कार्तिक महिन्याचा पवित्र काळ आणि त्यातीलही सर्वात मंगल दिवस कार्तिक एकादशी. या शुभदिनी करमाळा शहरातील वेताळपेठ येथील श्रीराम मंदिरात भक्तीचा सागर उसळला होता. संध्याकाळी पाच वाजताच मंदिर परिसरात गजर झाला, जय जय रघुवीर समर्थ, आणि सुरू झाले एक सुश्राव्य, हृदयाला स्पर्श करणारे प्रवचन ह भ प राधाताई भांडवलकर यांच्या ओजस्वी वाणीतून. राधाताईंच्या रसाळ शब्दांनी वातावरण भारून गेले. त्यांनी सांगितले, भक्ती म्हणजे फक्त पूजा नाही, तर अंतःकरणातील समर्पणाची ज्योत आहे. त्या क्षणी प्रत्येक भक्ताच्या डोळ्यात भावनांचे अश्रू चमकत होते. या प्रवचनावेळी करमाळा शहरातील महिलांची उपस्थिती विशेष जाणवत होती. भक्तिगीतांच्या स्वरात साऱ्या महिला रमल्या होत्या आणि संपूर्ण वातावरण श्रीराम नामाच्या गजराने दुमदुमले होते. या सुंदर कार्यक्रमाचे नियोजन आणि व्यवस्थापन श्रीराम मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने करण्यात आले होते. सजावट, दीपमाला, प्रसाद आणि प्रत्येक भक्ताला मिळालेला आत्मिक अनुभव हे सर्व त्यांच्या प्रेमळ सेवेमुळे शक्य झाले. शेवटी आरतीच्या वेळेस संपूर्ण मंदिर परिसर उजळला. दिव्यांच्या प्रकाशात, रामनामाच्या गजरात भक्तांच्या मनात शांततेची एक गूढ लहर पसरली. कार्तिक एकादशीचा हा सोहळा भक्ती, श्रद्धा आणि प्रेम यांचा सुंदर संगम ठरला. श्रीराम मंदिर ट्रस्टच्या वतीने हा मंगल उत्सव सर्व भाविकांसाठी खऱ्या अर्थाने आत्मिक आनंद देणारा ठरला.